मुरगुड गडहिंग्लज मार्गावर दरवर्षी पावसाळ्यात होणाऱ्या पाण्याच्या प्रवाहामुळं अपघातांचं सत्र सुरूच राहतं. सर पिराजीराव तलावाच्या सांडव्यातून वाहणारे पाणी थेट रस्त्यावर येतं आणि अनेक महिन्यांपर्यंत ही वाहतूक धोकादायक बनून राहते. या समस्येवर कायमस्वरूपी उपाय म्हणून सांडव्यावर उड्डाणपूल उभारण्याची मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आली आहे. याबाबत शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना निवेदन देण्यात आलंय. मुरगुड ते गडहिंग्लज हा अत्यंत महत्त्वाचा राज्यमार्ग आहे. या मार्गावर मुरगुडपासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर सर पिराजीराव तलावाचा सांडवा आहे. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये या सांडव्यातून पाणी सरळ रस्त्यांवर वाहतं. विशेष म्हणजे पावसाळा संपल्यानंतरही चार ते पाच महिने रस्त्यावर चार पाच फूट पाणी वाहतं. त्यामुळं जीवघेणी वाहतूक सुरू राहते. या ठिकाणी रस्ता काँक्रिटीकरणाचा असल्यानं त्यावर शेवाळ साठतं आणि रस्ता अत्यंत निसरडा होतो. दुचाकीस्वार आणि पादचारी यांना विशेषतः जास्त धोका निर्माण होतोय. आत्तापर्यंत अनेक अपघातांमध्ये लोक गंभीर जखमी झाली आहेत. या गंभीर समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी सर पिराजीराव सांडव्यावर उड्डाणपूल उभारावा ही काळाची गरज असल्याचं शिवसेनेचं म्हणणं आहे. या मागणीसाठी शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना निवेदन देण्यात आलंय. या निवेदनात योग्य ती कारवाई तत्काळ झाली नाही तर स्थानिक नागरिकांच्या मदतीनं तीव्र जनआंदोलन छेडण्यात येईल असा इशारा उपजिल्हाप्रमुख संभाजीराव भोकरे यांनी दिलाय. यावेळी सुनील शिंत्रे, सुरेश चौगुले यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.
तालुक्यामध्ये पिराजीराव हा ऐतिहासिक तलाव मुरगुडमध्ये आहे आणि या तलावाच्या पावसाळ्यामध्ये तलाव भरल्यानंतर तलावाचं जे सांडपाणी आहे ते रस्त्यावरनं जातं आणि रस्त्यावरनं गेल्यानंतर रस्ता बंद होतो. मुरगुड हे ऐतिहासिक गाव आहे. या गावामध्ये शनिवारचं शहरामध्ये शनी मंगळवारचं मोठ्या प्रमाणात बाजार भरतो. अनेक गावचे चाळीस गावचे लोक या बाजारसाठी येत असतात. परत शिवराज विद्यालय प्रसिद्ध विद्यालय आहे तिथे. त्या कॉलेजला आजूबाजूच्या गावातल्या आमच्या भगिनी मुली येतात, बाजारला महिला येतात. त्या पा गुडघाभर पाण्यातून ज्यावेळेला तलाव भरल्यानंतर जे पाणी रस्त्यावर होते त्या तलावातून त्या पाण्यातून महिलांना आम्हाला जाता येत नाही. त्या ठिकाणी उड्डाण पूल व्हावा या मागणीसाठी शिवसेनेच्या वतीनं आज आम्ही कलेक्टर साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.